नमस्कार, Sai santoshi kitchen YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दही मिरची. चला तर आपल्याला दही मिरची बनवायची आहे. तर आपल्याला दही मिरच्या घेतलेल्या आहेत मी या आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याचे देठ काढून घेतलेले आहेत. आता ह्या मिरच्या नॉर्मल तिखट आहेत आणि आता त्याला लागणारे साहित्य बघूया. एक वाटी दाण्याचं कूट घेतलेलं आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे, फोडणीसाठी मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, हिंग आहे, हळद आहे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता ह्या मिरच्या मी देठ काढून घेतलेल्या आहे. आता आपल्याला कट द्यायचा आहे मिरचींना, तर आपण अशा या या बाजूने असं चाकूने कट देऊन घेऊ, मध्यभागी असं पूर्ण सरळ. आता थोडीशी तुम्हाला जर तिखट आवडत असेल ना, तर याच्यापेक्षा थोडी तिखट मिरची भेटती ना, तर ती तिखट मिरची पण घेतली आणि अशी दही मिरची बनव बनवायची, तिखटमुळे पण चव खूप छान लागते. चला तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, आता गॅस चालू करून घेते. आता आपली कढई गरम झाली का मी त्याच्यात तेल टाकते. कढई पण गरम झाली आहे, आता मी त्याच्यात साधारण एक मोठा चमचाभर तेल घालते. हे बघा, मिरच्या पण अशा प्रकारे मी कट करून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यात मीठ जर तुम्हाला भरायचं असेल तर त्याच्यात आपण मीठ पण भरून आणि तेलामध्ये फ्राय करू शकतो या, पण मी आता या तेला डायरेक्ट फोडणी करणार आहे. चला आता तेल पण गरम झालेले आहे, आता तेलामध्ये आपण पहिले मोहरी टाकणार आहे. मोहरी पण आपली चांगली तडतडली आहे. आता त्याच्यात जिरं टाकून घ्यायचं, थोडासा हिंग, लसूण, लसूण जरासा असा लालसर झाला का आता या मिरच्या पण आपल्याला तेलात परतून घ्यायच्या आहेत पहिले. त्याच्यात मी थोडंसं मीठ टाकते. आता ह्या एक ते दोन मिनिटासाठी मी झाकून देते. चला आता एक ते दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपल्या मिरच्या पण तेलामध्ये बघा छान परतवल्या गेल्या आहेत. आता याच्यात कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता पण आपल्याला थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, तर थोडं द्यायचं आहे. थोडीशी हळद, मी आधी पण थोडं किंचित मीठ टाकलं होतं, आता पुन्हा थोडंसं मीठ घालते आणि याच्यात थोडंसं मी पाणी टाकून घेणार आहे.
आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हे एक ते दोन मिनिटासाठी झाकून द्यायचं आहे. चला आता एक ते दोन मिनिटं झालेले आहेत. ते बघा पाण्यामध्ये पण आपल्या मिरच्या जरा शिजल्या गेल्या आहेत. आता मी याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. जर तुम्हाला कूट याच्यात जास्त टाकायचं असेल तर तुम्ही कूट याच्यात वाढवू शकतात. आता एक ते दोन मिनिटं असे कूट कुटामध्ये जरा परतून घेते. आणि आता मी दोन वेळेस थोडं थोडं करून मीठ टाकले. आता हे थोडंसं अजून मीठ टाकते. ही मिरची चांगली परतवली गेली आहे. आता ही थोडीशी आता वाटीभर दही घेतलेली आहे. आता ही दही पण आपण याच्यात मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे दह्यातली मिरची तुम्ही पण करून बघा, खायला खूप छान लागते आणि तोंडाला पण चव येते. आता तुम्हाला जर ही जरा फिकट मिरची आहे आणि जर तुम्हाला फिकट मिरची नको पाहिजे असेल तर तिखट मिरचीमध्ये पण करायची, तर तिखट मिरचीमध्ये सुद्धा खूप छान लागते दह्यातली मिरची. थोडे तिखट आंबट चव अशी छान लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत, पराठ्यासोबत ही मिरची खायला खूप छान लागते. मेथीचे ठेपले. आता ही कोथिंबीर पण टाकून घेणार त्याच्यात. आता हिला पुन्हा एक ते दोन मिनिटासाठी झाकून देणार आहे. चला आता एक ते दोन मिनिटं झालेले आहेत. हे बघा अशा प्रकारे आपली दहीतली मिरची खाण्यासाठी तयार झाली आहे. अशा अशी मिरची तुम्ही पण करून बघा, खायला खूप छान लागते. डाळ भात भाकरी चपाती सोबत तर करून नक्की करून बघा. आता आपली मिरची झालेली तयार, मी आता गॅस बंद करते. चला तर मग आपली दही मिरची खाण्यासाठी तयार झाली आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या Sai santoshi kitchen YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. धन्यवाद.